नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे नरेंद्र मोदी यांच्यावर कोसळला मोठा दुःखाचा डोंगर. ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. उत्तर प्रदेशातील हाथरस लोकसभा मतदारसंघातील भाजप खासदार राजवीर सिंह दिलेर यांचे बुधवारी रात्री निधन झाले आहे. दिलेर यांच्या निधनाने खूप दुःख झाले. त्यांच्या जाण्याने पक्षाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यांनी पक्षासाठी खूप काम केले, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये उत्तर प्रदेशातील हाथरस लोकसभा मतदारसंघातील भाजप खासदार राजसिंह दिलेर यांना सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये श्रद्धांजली अर्पण करू शकतात. तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही दिलेर यांच्या निधनावर दुःख व्यक्त केलेलं आहे. ही खूप मोठी दुःखाची बातमी आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये श्रद्धांजली अर्पण करू शकता. असेच डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.